भीमराव जेव्हा शाळेमध्ये गेले, लहानस भीमराव, लहान वयातले भीमराव जेव्हा शाळेमध्ये गेले तेव्हा त्यांना वर्गाबाहेर बसवलं गेलं रे. वर्गाबाहेर बसवलं गेलं. जिथं बसवलं गेलं जिथं आतल्या मुलांनी बाहेर चप्पल काढून ठेवले होते, आपले चप्पल काढून ठेवले होते आणि त्या चपली ठिकाणी भीमरावांना बसवण्यात आलं होतं. कित्येक तरी दिवस गेले, भीमराव वर्गाबाहेरच बसवते. ते सगळा प्रसंग पाहितला. भीमराव घरी आले आणि नाईलाजाने आपल्या माता भीमाईला म्हणाले, अगं आई, मी शाळेमध्ये जातो, शाळेमध्ये जातो, पण मला वर्गाबाहेर बसवलं जातं. का ग आई, का? तेव्हा माता भीमाई म्हणते, अरे लेका, अरे माझ्या भीमा, आपली जात पाहून आपल्याला वर्गाबाहेर बसवलं जाते रे लेका, वर्गाबाहेर बसवलं जाते. का आई, पण का? अरे माझ्या लेकरा, अरे माझ्या भीमा, आपण खालच्या जातीचे आहोत, आपण हलक्या जातीचे आहोत, आपण लहान जातीचे आहोत, म्हणून आपल्याला वर्गाबाहेर तुला बसवलं जातं रे, तुला वर्गाच्या बाहेर बसवलं जातं. अगं आई, माझा एवढीसा भीमा म्हणतो, बालवयाचा भीमा म्हणतो, माता भीमाईला म्हणतो, अगं आई, हे कुठं लिहिलंय आपण हलक्या जातीचे आहोत, आपण खालच्या जातीचे आहोत, हे कुठं लिहिलंय? कुणी सांगितलं, कुणी बोललं, कुठं लिहिलंय की आपण खालच्या जातीचे आहोत? तेव्हा माझी माता भीमाई म्हणते, अरे म्हणतात कोणत्या तरी पुस्तकात लिहिलंय म्हणे, कोणत्या तरी पुस्तकात लिहिलंय म्हणे आपण हलक्या जातीचे आहोत, आपण खालच्या जातीचे आहोत. तेव्हा माझा एवढीसा भीमा आई मला म्हणतो, माता भीमाईला म्हणतो, अगं आई, ज्या पुस्तकात जे लिहिलंय ना ते चुकीचं सुद्धा असू शकतं, ज्या पुस्तकात हे लिहिलंय ते चुकीचं सुद्धा असू शकतं ना, पण आई तुला आज मी सांगतो, ज्या वेळेस ज्या वेळेस मला पुस्तक लिहायची संधी मिळेल, ज्या वेळेस मला पुस्तक लिहायची संधी मिळेल, त्यावेळेस मी हे सर्वात प्रथम सगळ्यात पहिलं हे पुस्तकच बदलून टाकीन आणि या भारत देशाला, या माणसांना असं पुस्तक देईन ज्या पुस्तकामध्ये माणूस माणूस म्हणून समान असेल, कसला भेदभाव नसेल, जात धर्म सगळा काहीच नसेल, माणसाला माणसारखं वागवलं जाईल असं पुस्तक मी लिहन, ते सगळ्यांना देईन. आणि काय झालं आपण बघतोय, बाबासाहेबांनी असं पुस्तक लिहिलं जिथं माणूस म्हणून माणसाला वागणूक दिली जाते, माणूस म्हणून माणसाला समानता दिली जाते, स्त्रियांना हक्क अधिकार दिला जातो. ते पुस्तक म्हणजे आपलं भारतीय संविधान आहे. हे माझ्या लेकरांनो, हे भारतीय संविधान आपल्या सगळ्यात प्रथम कळलं पाहिजे, कारण बाबासाहेबांचा खरा वारसा कुठं असेल तर हे भारतीय संविधानामध्ये आहे, हे लक्षात.